नमस्कार मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. नाशिक आग नाशिक महानगरपालिकेमध्ये अग्निशमन विभागात भरती निघाली आहे. एकूण एकशे छप्पन जागेसाठी ही भरती निघाली आहे. अग्निशमन दलामध्ये ही भरती निघाली असून यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस. यासाठीचे अगोदरची शेवटची तारीख होती एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, हे तारीख शेवटची होती, परंतु आता या तारखेमध्ये मुदतवाढ देण्यात आली आहे आणि आता शेवटची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर याबद्दलची आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत.
या ठिकाणी तुम्ही.
तुम्ही बघू शकता वयाची अट एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्या जो उमेदवार आहे त्या उमेदवाराचे वय अठरा ते अठ्ठावीस वर्ष असणे गरजेचं आहे. आणि अग्निशमन दलामध्ये महिलासाठी सुद्धा जागा आहेत आणि पुरुषासाठी सुद्धा जागा आहेत. या ठिकाणी बघू शकता, जर तुम्ही मागासवर्गीय कास्टमधून येत असाल, अनाथ कास्टमधून येत असाल तर तुम्हाला पाच वर्ष सूट आहे. यासाठीचे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस. या ठिकाणी आपण बघूया शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता आणि त्या पदाबद्दलची थोडक्यात माहिती घेऊया. या ठिकाणी बघू शकता, चालक, यंत्रचालक, वाहन चालक अग्निशमन पदासाठी आहेत छत्तीस जागा, फायरमॅन अग्निशमनसाठी आहेत एकशे पन्नास जागा, अशा एकूण एकशे शहाऐंशी जागासाठी ही भरती निघाली आहे. यास यामध्ये महिलांना पण जागा आहेत आणि पुरुषांना पण जागा आहेत. एकशे शहाऐंशीमध्ये महिलांना पण आणि पुरुषांना पण जागा आहेत. तर या दोन्ही या दोन पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे, दोघांनाही दहावी उत्तीर्ण उमेदवार असायला हवा. आणि ड्रायव्ह वाहन चालक अग्निशमनसाठी तीन वर्षे काम, वाहन चालक या पदावर तीन वर्षे काम केल्याचा अनुभव असायला हवा आणि त्याच्याकडं लायसन असायला हवं, तरच तुम्हाला वाहन चालक, यंत्रचालक अग्निशमन पदासाठी फॉर्म भरता येईल. आणि फायरमॅन अग्निशमन या पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला दहावी उत्तीर्ण असायला हवं आणि राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशमन पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. तर नसेल तरी चालेल, काय अडचण नाही, तुम्ही फॉर्म भरून घ्या. यासाठी शारीरिक पात्रता बघा, उंची बघूया सुरुवातीला. पुरुषासाठी उंची आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिलासाठी उंची आहे एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, पुरुषासा पुरुषासाठी छाती आहे एक्क्याऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून पाच सेंटीमीटर छाती ही फुगली पाहिजे, अशा प्रकारची छातीसाठी पात्रता आहे. वजन बघूया, पुरुषासाठी वजन आहे पन्नास किलोग्राम, महिलासाठी वजन आहे शेहेचाळीस किलोग्राम. तर अशा प्रकारे आपण शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता बघितली आहे आणि शेवट तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस.